नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट अशी पावभाजी. सगळ्यांची आवडती पावभाजी. इथे मी त्याच्यासाठी लागणारे साहित्य घेतले. आधी मी भाज्या उकडवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे मटार, 2 मीडियम आकाराचे बटाटे साल काढून चिरून घेतलेत फोडी करून. इथं मी फ्लावर घेतलाय, शिमला मिरची मीडियम आकाराची एक, टमाटर, बीट आणि गाजर. आता मी इथे गॅसवर कुकर ठेवलाय गरम करायला. त्याच्यामध्ये मी दोन पळ्या तेल घातलंय. तेल थोडं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये टमाटर टाकायचं आहे. टमाटर छान परतून घेऊया. त्याच्यामध्ये आता मी शिमला मिरचीचे तुकडे टाकणार आहे. फ्लावर, इथे मी फ्लावर एक वाटीभर घेतलाय. त्याच्यानंतर मटार आणि चिरून घेतलेला बटाटा, चिरून घेतलेले गाजराचे तुकडे आणि बीट. बीट इथे मी तुकडे करून घेतलेत, पण ते भाज्यांच्या बरोबर शिजलं जात नाही, थोडं कच्चं राहतं, त्याच्यामुळे तुम्ही किसून घेतलं तरी चालेल. आता मी छान परतून घेतले. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे, एक मोठा लाल चमचा लाल तिखट, पाव चमचा मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. नंतर मी त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलंय. पाणी घालून मी झाकण लावून कुकरला मीडियम हीटवर एक 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे मी 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्यात. झाकण काढून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय आपल्या भाज्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत. आता मी त्याच्यामध्ये पाणी थोडं जास्त झालं म्हणून थोडं साईडला काढून घेतलं आहे. याचा वापर आपण नंतर करूया. आता मी भाज्या सगळ्या मॅश करून घेणार आहे. इथे मी सगळ्या भाज्या मॅश करून घेतल्या.
आता आपण भाजी कशी करणार आहोत ते बघूया. इथे मी मॅश केलेल्या भाज्या घेतल्यात. 4 कांदे मी चिरून घेतलेत बारीक, 2 मोठे टमाटर चिरून घेतलेत, कोथिंबीर, अमूल बटर, गरम मसाला, लाल तिखट, पावभाजी मसाला, मीठ आणि आले लसूण पेस्ट. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवर. त्याच्यामध्ये मी आता अमूल बटर घालणार आहे. अमूल बटर छान वितळत आले की त्याच्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. बारीक चिरून घेतला आहे मी. आता छान कांदा परतून घेऊया त्याच्यामध्ये. आता आपल्याला त्याच्यामध्ये चिरून घेतलेला टमाटर टाकायचा आहे. टमाटर छान परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर 1-2 मिनटं मी मीडियम हीटवर कांदा आणि टमाटर शिजून घेणार आहे. इथे बघा छान असा शिजला आहे. आता मी पळीने थोडं असं मॅश करून घेणार आहे. आता मी इथे मध्ये थोडंसं बटर टाकणार आहे. बटर थोडं वितळून घेऊया आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालूया. पेस्ट छान बटरमध्ये परतून घेऊया आणि नंतर ती सगळी मिक्स करून घेऊया कांदा आणि टमाटरमध्ये. आता मी त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा लाल तिखट घातलंय, एक मोठा चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे मसाले आपल्याला पूर्ण असे कांदा आणि टमाटरमध्ये परतून घ्यायचे. परतून घेताना आपण असं थोडं मॅश पण करून घ्यायचं आणि बारीक केलेल्या मॅश केलेल्या भाज्या आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. मी इथे कुकरमध्ये पाणी घालून थोडंसं घेतलंय. आता आपण त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालूया, अर्धा ते पाऊण चमचा.
परत एकदा असं मिक्स करून घेऊया. आणि आपण मगाशी आधी काढलेलं होतं पाणी भाज्यांच्या मधलं, ते इथे मी याच्यामध्ये वापरणार आहे. थोडी घट्ट झाली होती, थोडे पातळ करून घेण्यासाठी मी तेच वापरले पाणी. इथे 5 मिनटं आपण उकळी काढून घेऊया भाजीला. वरून मी अर्धा चमचा बटर घातलंय. इथे बघा छान अशी आपली पावभाजी तयार झाली आहे. आता मी गॅसवरून भाजी उतरून घेतली आहे. त्याच्यानंतर इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावर मी बटर लावून घेणार आहे चमच्याने. पाव घातलाय मी, मधून कट केलाय आणि पाव घालून घेतलाय. त्याला वरच्या बाजूने मी बटर लावून घेतलंय. असं आपल्याला दोन्ही साईडला बटर लावून पाव भाजून घ्यायचा आहे. मी 2 पाव असेच भाजून घेतलेत. आता आपण प्लेटमध्ये सगळं काढून घेऊया पावभाजी डिश तयार करण्यासाठी. थोडंसं वर बटर घातलंय मी गार्निशिंगसाठी, थोडी कोथिंबीर, थोडासा कांदा, अर्धा लिंबू. इथे मी कोथिंबीर घातली आहे. आता छान आपण बटर लावून भाजलेले पाव घेतलेत. छान छान इथे आपली प्लेट तयार झाली आहे पावभाजी. तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.